पत्रकार मित्र बऱ्याच दिवसाने आपण भेटतो पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होऊ घात सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होते राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातम्या मिळत आहे पण जी काही टीका होते आहे सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान पण पाहिजे अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे, जे बोलत आहेत ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाययोजना कोणत्या योजना आणल्या त्या त्यांनी पहिले सांगाव्या आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललाय संपूर्ण असं मला वाटतं की संजय राऊत त्याला शुभेच्छा देतो त्याची तब्येत चांगली होती पण नियतीने जे काय ठरवलं ते का चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिका निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं मुंबई शहराचं काय पलट काय केलं आणि आत्ता काय होतोय आहे हे जरा पाहावं असं मला वाटतं राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करता है, असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत ते या, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मिटिंग होतील ती मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास वाटतो आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काही राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवत आहे देत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला यासंबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचाराव पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्ग पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे रवींद्र चव्हा नारायण राणे खासदार आहे माझं मत असं हे व्हावं असं आहे माझं मत असं आहे कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करत आहेत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून नाही वास्तव हो। निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने भी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी <coughs> <coughs> पंचायती म्हणून निवडणूक व्हावी असं मत असताना कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आहे कणकवली शहरामध्ये भाजप कडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे तर संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नाही नाही माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध हो संबंध आणि राजन तरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाहीये आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजेंद्र हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राय धरणार नाही आणि यांना विरोधच करेन प्रतिष्ठित नागरिकांना मी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ एक ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काही सांगेन एकदम नेते कसे तो कोणतो विषय काय तस ऑफिस का मोठा मिरज कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे वर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला

जिल्हा परिषद आणि नगर पंचायत नाही उद्या थोरला भाऊ भाजप असणार आहे नाही थोरला भाऊ असा मोठा नाही मुख्यमंत्री आमचे आहेत बी जे पी मोठा पक्ष आहे त्यामुळे थोरला भाऊ उद्या ठरवतील मी आज जाणार संध्याकाळी उद्या ठरवते माझ्याकडे मी विचार करेन त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी एक विधान असे वक्तव्य माझा काय तेलंगण माणूस पण मी ओळखत असं कोणी बोलेल उद्या विशाल परत पण आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं योगा राज्यात जमीन घोटाळा उघड येत आहे का बातमी आपल्याकडे संपादकांकडून काय राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा भाईदर मध्ये मंत्री प्रताप सन्माजी यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लागली विजय वडेट्टीवारांनी आरोप केलाय काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धवकर आता हे मागे लागले आता कामधंदा काय नाही आहे कामधंदे काय नाही विषय काय नाही आहे त्यामुळे जेवण घोटाळा असेल रितसर अर्ज करू दे चौकशी को होईल कोर्ट कचरा होती त्याच्यावर कॉमेंट्स का जे होई कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे देतील सुरू होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय मंत्र्यांची केंद्री मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली त्या प्रोसेस मध्ये कुठली स्वीकारेल आणि माझी इच्छा आहे की एन एनडीओ या पण ते होय त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चा केंद्राने मान्यता दिली वैभवडी <coughs> कोल्हापूर <coughs> सर्वे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाहीये म्हणून जर आहे जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर ते त्वरित होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं आहे थांबले पण ते होईल लवकर होईल माझी आग्रका म्हणजे तीच मागणी आहे पहिली आहे आले उप जिल्हा रुग्णालयामध्ये ल नया बिलस दिले आहेत ते विनंत्या जीज अपावी त्या उभे आहेत आणि अनेक जिल्हा देखील पडले आणि आणि अनेकांचे त्यामुळे प्राण देखील गेले काय माहिती आहे असं कसं नाहीये सर असं कसं तू कशा आधाराय मुद्दे माहितीشب बोलताय असं कसं म्हणतो तू चौकशी करून हे करतो बोल ना बिलस चालू आहेत सगळे सर नाही रे तू असं म्हणू नको तपासून ठीक आहे लगेच लवकर आपण हे करू नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू राणे उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेने स्पष्ट संकेत दिलेले कणकवली एक तर उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे त्याचा ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होत आहे का तो कोण राजन तेली टेम्परवरी आहे हा आता आलाय अजून तो परमानंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमन्टचा सिक्का लागाव की आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही बीजेपी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं होईल बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष <coughs> जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळेल लवकर सांग ते <laughs> आली आपले मुद्दे होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणताय मुलं संज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याच्या मला माहिती नव्हती सरकार मध्ये असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे मी त्याच्यात काय बोलू शक ब मुद्दे संज्ञा नसली तरी आज्ञाधारक असावी बरोबर ना <laughs> होईल दोन दिवसात मी परत येईल पाहिजे तर का युती व्हावी याच विचाराच हा तू संपवतो का मी तू त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा तू नको उघड दादा उद्या बैठकीत ते कसं आलं बैठक माहित नाही आता ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय होईल राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंदुरगाव आहे ते येतील प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेशाव होत नाही असं म्हणतात वावी असं म्हणा माझं उद्गार प्रत्येक वाक्य बघा व्हावी असं वाटतं उद्गार चिन्ह आहे फुल स्टॉप नाही क्वेश्चन मार्क हा झालं